विदर्भाचा सर्वांगीण विकास हा फक्त आश्वासनावर नाही, तर प्रत्यक्ष कृतीवर अवलंबून आहेत. अचलपूर क्षेत्राच्या विकासासाठी शेतकरी आणि शेतमजुरांच्या हिताला प्राधान्य देणे आवश्यक आहे. आज आपण पाहणार आहोत या खास मुलाखत प्रदीप खडके यांच्यासोबत, जिथे त्यांनी स्पष्ट शब्दात विदर्भाच्या अनुशेषाची भरपाई, शेतमालाचे रास्त भाव आणि स्थानिक विकासाच्या मुद्द्यांवर आपली भूमिका मांडली.
maharashtra दिवस आणि त्याच प्रकारे आज कामगार दिवस सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. या महाराष्ट्राचा जो इतिहास आहे आणि maharashtra दिवस का साजरा करतात, आपल्यासोबत या शहरामधले जे शारीरिक शिक्षण संस्थेचे शिक्षण जे हे आहे त्याचे अध्यक्ष आहेत खडके सर, जाणून घेऊया ते इतिहास काय आहे महाराष्ट्राचा.
नमस्कार. पहिल्यांदा maharashtra दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मग ते सांस्कृतिक असो, शैक्षणिक असो, कृषी असो, क्रीडा असो, याच्या जडणघडणीसाठी आणि या देशाच्या राज्याच्या औद्योगिक विकासासाठी ज्या कामगारांचं योगदान आहे त्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. maharashtra दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
एकूणच काय म्हणणार की ज्या प्रकारे अचलपूर हा क्षेत्र आहे आणि याला सुद्धा कुठेतरी वारसा लागला आहे, ऐतिहासिक वारसा लागला आहे आणि याचा जे एक पर्यटन स्थळ व्हायला पाहिजे, महाराष्ट्रात आज खूप मोठं स्थळ म्हणून चिखलदरा हा आदिवासी जिल्हा व्हायला पाहिजे, काय प्रतिक्रिया तुमची?
नाही, पर्यटन स्थळ व्हायला पाहिजे, उद्योग व्हायला पाहिजे किंवा आणखी जे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. मला असं वाटतं की याला कुठला पक्ष, कुठला नेता हा जबाबदार आहे. वैयक्तिक माझं मत सांगतो की याला कुठला पक्ष किंवा कुठला नेता जबाबदारच नाही. याला मला असं वाटतं की तुम्ही आम्ही जनता जी आहोत ही जनता याला जबाबदार आहे. कारण आपण निवडून दिलेला नेता तो कुठल्याही पक्षाचा असेल, तो निवडून दिल्यानंतर काय करतो हे आपण 5 वर्ष त्याच्याकडे लक्ष देतो. अचलपूर मतदारसंघामध्ये 2 MIDC आहेत, तोंडगावला MIDC आहे, जवळीला MIDC आहे. किती उद्योग आहेत तुम्ही त्याचा हे काढा, कोणत्या लोकांचे प्लॉट आहेत त्याच्यात, तुमच्या माझ्यासारख्या गरीब लोकांचे किती प्लॉट आहेत त्याच्यामध्ये, ज्या लोकांना गरज नाही त्यांचे उद्योग आहेत आणि त्यांच्याच नावे प्लॉट आहे, ही माहिती तुम्हाला लागते. परंतु हा उद्योग, हे उद्योग जे आहेत तर याच्याकडे सामान्य लोकांचं लक्ष असलं पाहिजे. आपलं कसं आहे की एक आपली सामान्य माणसाची भूमिका आहे की जे काय करू ते सरकार, आणि ही मानसिकता जोपर्यंत तुमची आमची नाही तोपर्यंत औद्योगिक विकास असो, सांस्कृतिक विकास असो किंवा पर्यटनाच्या दृष्टीने असो, मला असं वाटतं की अशी अपेक्षा ठेवणं हे चुकीचं आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. चुकत असेल.
वारंवार विदर्भ राज्याची निर्मिती व्हावी यासाठी स्वर्गीय जामवंतराव धोटे यांनी सुद्धा खूप सारे मोर्चे काढले, आवाज उचलला. आपल्याला असं वाटतं की स्वतंत्र विदर्भ राज्याची गरज आहे आज maharashtra वेगळा करून?
विदर्भ संयुक्त असाल, वेगळा असाल, तो भाग माझ्यासाठी वेगळा आहे. मला असं वाटतं की माझा जो विदर्भ विकासापासून वंचित आहे तो संयुक्त maharashtra असो की वेगळा विदर्भ असो, माझ्या विदर्भाचा विकास झाला पाहिजे. वेगळा विदर्भ आपण घेतला त्याला माझा काही विरोध नाही, परंतु वेगळा विदर्भ घेतल्यानंतर आपलं त्याचं हे असलं पाहिजे की भविष्य कसं, उत्पन्नाच्या बाजू कोणत्या, आपल्याकडे नैसर्गिक साधन संपत्ती कोणत्या, त्याचा उपयोग विनियोग कसा होईल, ती मानसिकता आपल्यामध्ये आहे काय, आपल्या नेत्यांमध्ये आहे का, हे आपल्याला पहिल्यांदा त्याचं नियोजन करावं लागेल. फक्त विदर्भ वेगळा घेऊन जी राज्य वेगळी झाली तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहा त्यांचा विकास काय झाला. विदर्भामध्ये हे सर्व आहे, परंतु ती करण्याची मानसिकता नेत्यांची आणि त्या जनतेची असली पाहिजे, तरच त्या वेगळा करण्याला अर्थ नाही.
शेवटचा प्रश्न, अचलपूरला विकासाचं म्हणजे विकास काय व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं की आपण समजू की अचलपूरचा संपूर्ण सर्वांगीण विकास झाला?
खरं म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे शेतमजुरांचे खरोखर आर्थिक परिस्थिती दयनीय आहे, ती हाडाची काळं आणि रक्ताचं पाणी करून बिचारे आपल्या मुलाला फार अपेक्षेने शिकवतात. कोणी बी झालेला आहे, कोणी एम झालेला आहे, कोणी बी फार्म आहे, एम फार्म काही असेल ते ॲग्रीमध्ये पदवीधर आहेत. या मुलांच्या हाताला काम लागण्यासाठी काहीतरी झालं पाहिजे. म्हणजे मी जसं सांगितलं की दोन दोन MIDC इथे उद्योग झाले पाहिजे, म्हणजे सुशिक्षित मुलांच्या हाताला काम मिळेल. आणि दुसरं असं की इथं शेतीमध्ये कोणतं पीक उत्पादित होते त्या आधारावर इथं उद्योग निर्माण झाले पाहिजे. म्हणजे शेतकरी आणि शेतमजूर हा सुद्धा सदर, त्याच्या शेतमालाला भाव मिळेल. आज तुम्ही पत्रकार, तुम्हाला माहित असेल की अचलपूर मतदारसंघातली कृषी विभागाची माहिती आहे की जवळजवळ 35 ते 40% संत्रा जे कॅश पीक देणारं पीक होतं, हा 35 ते 40% संत्रा येते झाडं शेतकऱ्यांनी तोडून टाकले. त्याच्यामध्ये मी एक आहे, मी सुद्धा माझी झाडं तोडली. तर शेतकरी या स्थितीला का आला की आपल्या मुलाप्रमाणे एक एक कलम तो जपवतो, मोठी करतो, त्याचं संगोपन करतो आणि फळ द्यायला आल्यानंतर तो तोडण्याच्या मानसिकतेमध्ये काय आहे, त्याचं कारण असं की त्याला जे उत्पन्न मिळायला पाहिजे किंवा त्या अनुषंगानं जे संशोधन व्हायला पाहिजे संत्र्यामध्ये ते संशोधन झालेलं नाही, त्याला ज्याची किंमत मिळत नाही. या ठिकाणी संत्र्यावर, कपाशीवर, सोयाबीनवर आधारित उद्योग नाही आणि त्याच्यामुळे शेतकरी हा कुठेतरी हे झालेला आहे. म्हणून शेतीपूरक उद्योग व्हावे आणि MIDC मध्ये उद्योग होऊन त्या ठिकाणी या सुशिक्षित मुलांच्या हाताला काम मिळालं. हे जात पात धर्म पंथ वगैरे थोडंसं बाजूला ठेवून एक समग्र विकास कसा होईल त्या दृष्टीने थोडासा विचार व्हावा असं मला वाटतं.
एकूणच शेतीपासून पूरक व्यवसाय मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा जर विकास होईल तरच या संपूर्ण अचलपूर क्षेत्राचा विकास घडू शकते. पृथक विदर्भाची गरज आज नाही, कारण विदर्भाचा अनुशेष हा भरला गेला नाही. विदर्भाचा अनुशेष भरला गेल्यानंतर विदर्भामध्ये उत्पन्नाचे साधन सुद्धा उपलब्ध व्हायला पाहिजे, या प्रकारची इथं प्रतिक्रिया देण्यात आली आहे आणि आज maharashtra दिवस हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, अचलपूर.
शेतकरी आणि कामगारांच्या समस्या ऐकून घेऊन त्याच्यावर ठोस निर्णय घेणे हीच खरी जनसेवा आहे. प्रदीप खडके यांची ही परखड भूमिका आणि स्पष्ट मते अचलपूरच्या विकासाची नवी दिशा दर्शवत आहेत. अशी महत्त्वाची राजकीय आणि सामाजिक घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.